नमस्कार, गुड इव्हनिंग. मी प्रमोद, तुमचा साप्ताहिक आर्थिक घडामोडीची माहिती देणारा मित्र. आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. आज आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस संपत आहे. उद्यापासून आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस सुरू होईल. आपले अर्थमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांनी जे बजेट सादर केलेलं आहे ते बजेट उद्यापासून लागू होईल संपूर्ण देशभरात. या बजेटमध्ये taxation मध्ये बदल झालेले आहेत, इनडायरेक्ट डायरेक्ट टॅक्सेशनमध्ये बदल झालेले आहेत, आपण जे बँकिंग करतो त्या बँकिंगच्या व्यवहारांमध्ये बदल झालेले आहेत, यू पी आय ट्रान्झॅक्शनमध्ये बदल झालेले आहेत, क्रेडिट कार्ड्समध्ये बदल झालेले आहेत, शेअर मार्केटच्या नियमांमध्ये बदल झालेले आहेत आणि सरतेशेवटी महाराष्ट्रात वीज दराबद्दल देखील उद्यापासून जी नवीन टॅरिफ ऑर्डर लागू होणार आहे त्याच्यात देखील आपल्या विजेच्या दरामध्ये बदल झालेले आहेत. आपण एकानंतर एक हे सगळे बदल समजून घेऊ. सगळ्यात पहिले इन्कम टॅक्स, आपला जिव्हाळ्याचा विषय. इन्कम टॅक्समध्ये जे पगारदार आहेत आणि ज्यांनी नवीन कर प्रणाली स्वीकारलेली आहे त्या सर्वांना बारा लाख अधिकचे पंच्याहत्तर हजार वजावट पकडून बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत टॅक्समध्ये सूट मिळणार आहे. टॅक्स कॅल्क्युलेट होणार आहे पण त्याची भरायची गरज राहणार नाही. हे कस कसं वेगळं आहे गेल्या वेळेसपेक्षा? गेल्या वेळेसपेक्षा तीन गेल्या वर्षी तीन लाखापर्यंत टॅक्स नव्हता, तो आता चार लाखापर्यंत करण्यात आलेला आहे. गेल्या वेळेस पंधरा लाखाच्या वरच्या उत्पन्नांना तीस टक्के टॅक्स ब्रॅकेट होती, आता अनेक ब्रॅकेट्स स्लॅब्स आहेत आणि चोवीस लाखाच्या वर ज्यांचं वार्षिक पगारी उत्पन्न आहे त्यांनाच आता तीस टक्केचं टॅक्स ब्रॅकेट आहे. या सगळ्या गोष्टींमुळे अनेक जणांच्या टॅक्स कमी होणार आहेत, बराच पैसा हाती खेळता राहणार आहे आणि मार्केटमध्ये मोमेंटम येईल असं याच्यात अपेक्षित आहे. त्याच्यानंतर डिजी लॉकर ही जी शासनाची प्रणाली आहे, या डिजी लॉकर प्रणालीमध्ये आता शेअरचे होल्डिंग सर्टिफिकेट आणि म्युच्युअल फंडचे होल्डिंग सर्टिफिकेट हे देखील अपलोड करता येणार आहेत. याच्यामुळे जे काय अनक्लेम्ड शेअर्स किंवा म्युच्युअल फंडचे युनिट्स असतात ते ट्रॅक करायला गव्हर्नमेंटला सोपं जाणार आहे आणि कुटुंबियांना पण सोपं जाणार आहे. बऱ्याच वेळेस आपले कुट कुटुंबीय कुटुंब प्रमुख इन्व्हेस्टमेंट करतात आणि आपल्या फॅमिलीला सांगायचं राहून जातं आणि ते तसेच अनक्लेम्ड राहतात आणि सात वर्षानंतर अनक्लेम्ड शेअर्स, अनक्लेम्ड म्युच्युअल फंडचे युनिट्स हे इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंडमध्ये वर्ग केले जातात. कोणालाच माहीत नसतं, करणारा हयात नसतो आणि ज्यांचे अवलंबित किंवा वारस असतात त्यांना याच्याबद्दल काही कल्पना असते, शेवटी ते शासन जमा झाल्यासारखे असतात.
त्याच्यानंतर जी एस टीमध्ये देखील बदल झालेला आहे. ज्यांचं उत्पन्न जी एस टीचा टर्नओव्हर हा वार्षिक दहा करोडपेक्षा वर आहे तर त्यांना आता ई इन्व्हॉइस रजिस्ट्रेशन पोर्टलमध्ये रजिस्ट्रेशन करणं मॅन्डेटरी झालेलं आहे. तीस दिवसात त्यांना ई इन्व्हॉइसेस अपलोड करणं मॅन्डेटरी झालेलं आहे. पूर्वी ही लिमिट एक हजार करोडची शंभर करोडची होती, म्हणजे जी एस टीचं त्यांनी व्याप्ती वाढवलेली आहे. त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटची जी युनिफाईड पेन्शन स्कीम आहे ती देखील उद्यापासून लागू होणार आहे. इनिशियली ही सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे. या स्कीममध्ये पंचवीस वर्ष ज्यांची सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सेवा झालेली आहे त्यांचा शेवटचा वर्षभरातला बेसिकचा ॲव्हरेज त्याच्या पन्नास टक्के पेन्शन गॅरंटी राहणार आहे. आत्ताची जी एन पी एस सिस्टीम आहे, एन पी एन पी एस सिस्टीममध्ये बरंचसं सध्या फार कमी पेन्शन आहे, ती ती त्रुटी काही अंशी भरून निघालेली आहे. परंतु ही पेन्शन डी एशी लिंक आहे का नाही जुन्या पेन्शनधारक लोकांसारखी, त्याच्याबद्दल अजून क्लॅरिटी नाही आहे. त्याच्यानंतर जे काय मोबाईल नंबर आपल्या बँकच्या अकाउंटला लिंक झालेले असतात ते मोबाईल समजा आपण डिस्कंटिन्यू केले आणि लिंकिंग जर का आपण काढली नाही तर त्या लोक तशा लोकांचा यू पी आय ट्रान्झॅक्शन्सला फरक पडणार आहे. तर या ज्या काय गोष्टी आहेत या गोष्टींमुळे आपल्याला बरंचसं सतर्क राहावं लागणार आहे. यामध्ये आपल्याला आपलं बँकिंगचा मोबाईल नंबर ॲक्टिव्ह आहे का नाही, तो कोणाला दुसऱ्याला अलोकेट झाला आहे का नाही, हे देखील काळजी घ्यावी लागणार आहे. याच्यानंतर क्रेडिट कार्डची जी रिवॉर्ड पॉलिसी आहे, क्रेडिट कार्डच्या रिवॉर्ड पॉलिसीमध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. रिवॉर्ड्सचे प्रकार कमी करण्यात आलेले आहे, रिवॉर्ड्सची संख्या कमी करण्यात आलेली आहे. बरेचसे व्यवहार आता रिवॉर्ड पॉईंट्सच्या कक्षेच्या बाहेर काढण्यात आलेले आहेत. याच्यानंतरचं महत्त्वाची डेव्हलपमेंट जी बँकांमधली आहे, सरकारी बँकांमधली, त्याच्यामध्ये मिनिमम बॅलन्स जे मेंटेन करायचं आहे ते मिनिमम बॅलन्समध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. पूर्वी सरसकट मिनिमम बॅलन्स मेंटेन करावा लागायचा, आता त्याच्यात बदल करण्यात असा आलेला आहे की त्याच्यामध्ये अर्बन म्हणजे शहरी, सेमी अर्बन म्हणजे निमशहरी आणि ग्रामीण असे तीन वर्गवारी करण्यात आले, कॅटेगरायझेशन झालेलं आहे. अर्बनमधल्या बँक खात्यांमध्ये पाच हजार रुपये मिनिमम बॅलन्स ठेवावा लागेल आणि ग्रामीणच्या बँक खात्यांमध्ये दोन हजार रुपये मिनिमम बॅलन्स ठेवावा लागेल. याच्यात जरी ऑफिशियल कन्फर्मेशन नसलं तरी हे होऊ घातलेलं आहे. आपलं मिनिमम बॅलन्सची जर का पेनल्टी पाहिली आपण तर ती बरीच हेवी असती, ते हे आपल्या बँकिंग सरकारी बँकेमध्ये जाऊन आपल्याला कन्फर्म करायचं आहे. त्याच्यानंतर ए टी एमच्या ट्रान्झॅक्शन फी देखील वाढलेली आहे, ते देखील माहिती करून घ्याय घ्यावं लागणार आहे. शेअर मार्केटचे आणि म्युच्युअल फंडचे जे टी डी एस कटतात डिव्हिडंटवर, ती मर्यादा आधी पाच हजार होती एका आर्थिक वर्षात, ती आता दहा हजारावर केलेली आहे. त्यामुळे डी डी एस कटण्याचं देखील प्रमाण कमी होईल. ह्या थोडासा जे डिव्हिडंट भोगी जे आपले इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्यासाठी ही सुखद बातमी आहे.
त्याच्यानंतर जे सिनियर सिटीजन्स आहेत, सिनियर सिटीजन्सला एफ डीवरनं जर इंटरेस्टवरचा जो टी डी एस आहे तो टी डी एस आता एक लाखापर्यंत टी डी एस, इंटरेस्ट इन्कमला एक लाखापर्यंत टी डी एस लागणार नाही आहे. आधी ती लिमिट पन्नास हजाराची होती. सिनियर सिटीजन्सची देखील ही एक चांगली बातमी आहे. थोडंसं त्यांना टॅक्स कंप्लायन्समध्ये नंतर ते दाखवावं लागेल, पण ॲट सोर्स तरी टी डी एस कटणार नाही आहे. या सगळ्यानंतर कालच एक एम ई आर सीची एक ऑर्डर पास झालेली आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये वीज दर गेल्या येत्या एकोणतीस सालापर्यंत, म्हणजे दोन हजार चोवीसपासून दोन हजार एकोणतीस सालापर्यंत, ज्याचं इफेक्टिव्ह दोन एप्रिल पंचवीसला होईल, मध्ये वीज दर हे ग्राहकाचे म्हणजे घरगुती ग्राहकांचे हे टप्प्याटप्प्याने कमी होणार आहेत. दहा टक्के ते एकोणतीस साली आजच्या तुलनेमध्ये जवळपास एकोणतीस टक्के कमी होणार आहेत. क्रॉस सबसिडी देखील कमी होणार आहे. आणि विजे कृषी जी काय ग्राहक आहेत, कृषी ग्राहकांसाठी एक वेगळी कंपनी फॉर्म होणार आहे. त्यामुळे कृषी ग्राहकांसाठी जी क्रॉस सबसिडी द्यावी लागत होती इतके दिवस, त्याच्यामध्ये बरीच सुसूत्रता येणार आहे सौर पॉलिसी ऑफ गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने स्वीकारल्यामुळे. तर हे आहेत ठळक बदल उद्यापासून होणार आहे. याच्या व्यतिरिक्त गॅसचं रजिस्ट्रेशन, गॅसची सिलेंडरची डिलिव्हरी मध्ये थोडेसे काही मायनर चेंजेस आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. बरेच सिस्टमिक चेंजेस आहेत. हे सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर सांगा. तुमच्या कॉमेंट्समध्ये मला मेन्शन करा. तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा व असे असून किती तुम्हाला नवीन गोष्टींमध्ये माहिती हवी आहे ते देखील सजेस्ट करा. Thank you. Have a happy coming new financial year. धन्यवाद.